हॅलो एव्हरीबडी, आज आपण छान अशी आंबट गोड तिखट चवीची चिंचेची चटणी बनवतोय, जी दोन ते तीन महिने आरामशीर टिकते. आणि ही चिंचेची चटणी वापरून आपण भेळ बनवू शकतो, ढोकळ्यासोबत डीप म्हणून खाऊ शकतो, त्याचबरोबर चाट रेसिपी, पाणीपुरीचं पाणी आणि बरेच काही प्रकारमध्ये आपण ही चटणी वापरू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी चिंचा घेतल्या आहेत. चिंचा छान धुवून घ्यायच्यात आणि चटणीला थोडासा तिखटपणा आणि सुंदर रंग येण्यासाठी तीन ते चार बेडगी मिरची घेतली आहे. या चिंचा आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायच्यात, बरीचशी घाण निघते चिंचांना आणि झाकून आपल्याला यांना दोन तास तरी रेस्ट द्यायचा आहे, म्हणजे चिंचा छान अशा भिजतात आणि आपल्याला त्याची छान अशी पेस्ट करता येते. तर चिंचा भिजतायत तोवर आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे. मी इकडे गूळ आणि थोडीशी साखर वापरली आहे, याच्यामध्ये तुम्ही खजूर वापरलं तरी देखील चालेल. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला देखील लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीचे व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत देखील शेअर करा. तर ह्या चिंचा छान अशा भिजल्या आहेत बघा, खूप सुंदर भिजल्या आहेत. जेवढ्या चांगल्या चिंचा भिजतात तेवढी छान याची पेस्ट तयार होते. तर आता याला मिक्सरला फिरून फिरून याची पेस्ट तयार करायची आहे. गरज पडली तर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही. पाणी जास्त ॲड केल्यानंतर आपल्याला चटणी जास्त वेळ शिजवावी लागते. तर आता जी आपण पेस्ट बनवली आहे ही आपल्याला चाळणीतून गाळून घ्यायची आहे, जेणेकरून चिंचेच्या ज्या शिरा असतात त्या सगळ्या बाजूला निघतात आणि ते आपण जी बेडगी मिरची घातली आहे त्याच्या बियासुद्धा बाजूला निघतात. आता हे छान असं चाळणीतून गाळून घेतलं की आपण त्याला शिजव शिजवणार आहोत. त्याच्यामध्ये गूळ आणि हे गूळ आणि मीठ मिरची वगैरे सगळं घालून. तर बघा, मी जे मेजरमेंट दिले याने बरोबर एक पाव किलोचा बाऊल पूर्ण भरतो एवढी चटणी तयार होते आणि प्रमाण अगदी योग्य आहे. याच प्रमाणात तुम्ही जर साखर आणि गूळ घ्याल तर चटणी बरोबर आंबट गोड तिखट तयार होणार आहे. तुम्ही जर बेडगी मिरची नाही वापरली तर लास्टला चटणी आपली चिंचेची शिजवायच्या वेळेला त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. तर आपण जो चिंचेची पेस्ट काढून घेतली होती ती एक वाटी भरली आहे. एक वाटीसाठी एकच वाटी आपण इकडे साखर आणि गूळ घालणार आहे. साखर घालायचं कारण म्हणजे गूळ फारसा गोड नसतो साखर एवढा, त्यामुळे जी गोड चव आहे ती बॅलन्स होते. आणि इकडे मी पाऊण वाटीला थोडासा कमी गूळ आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी वाटी किंवा मूठभर म्हणा साखर ॲड केली आहे. आणि आता हे आपण या चिंचेच्या पेस्टमध्ये टाकून घ्यायचे आणि छान एकजीव करून घ्यायचे. इकडे तुमच्यासाठी एक महत्त्वाची ट्रिप टिप आहे मैत्रिणींनो, जेव्हा आपण आपण टोमॅटोची चटणी, टोमॅटो केचप म्हणा किंवा चिंचेचा चटणी बनवतो तर ती नेहमी स्टीलच्या कढाई किंवा पातेल्यात शिजवायची, ॲल्युमिनियमच्या नाही, कारण की ॲल्युमिनियमचे भांडे हे उगळतात आणि त्या ॲल्युमिनियमचा जो काही ॲल्युमिनियमचा थोडाफार जो अंश आहे तो त्या चटणीत उतरतो, त्याने त्याची चव पण बिघडते आणि त्याचबरोबर तो आपल्या शरीरासाठी अतिशय घातक आहे. त्यामुळे हो शक्यतो स्टीलच्या किंवा नॉनस्टिकच्या भांड्यात शिजवा चटणी. ही चटणी जी आहे ती आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. शिजल्यानंतर याचा रंग बदलतो गुळामुळे, छान असा त्याला लालसर म्हणा किंवा चिंचेचा जसा रंग असतो तसा रंग येतो. आता याच्यामध्ये सोबतच आपल्याला अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा ते पाऊण चमचा काळं मीठ जे म्हणतो आपण ब्लॅक सॉल्ट ते घालायचे. काळं मीठ शक्यतो घाला, याने चव खूप छान येते. नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल. आणि जेव्हा आपण यापासून पाणीपुरीचं पाणी बनवणार आहोत तेव्हा याच्यात आपल्याला पाणी ॲड करावं लागतं या चिंचेच्या चटणीमध्ये, कारण की खूप थिक असते. ॲज it is पण आपण वापरू शकतो, पण मग तिची चव बॅलन्स होत नाही. आणि अगोदर चिंचेची चटणीची रेसिपी देते, कारण की अपकमिंग जी रेसिपी आहे आपली ती पाणीपुरीची असणार आहे. सो ही रेसिपी बघितल्यानंतर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढची रेसिपी जेव्हा येईल ती कळेल. आणि सोबतच बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला नव माझ्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. तर आता सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की चिंचेची चटणी शिजली की नाही हे चेक कसं करायचं. तर जसं व्हिडिओत दाखवलं आहे तसं एक ड्रॉप चटणीचा हातावर टाकायचा आहे, फक्त एकच ड्रॉप, आणि हात उलटा करायचा आहे. जर तो ड्रॉप खाली पडला नाही तर आपली जी चिंचेची चटणी आहे ती परफेक्टली शिजलेली आहे. या प्रमाणावर जर चटणी शिजली तर तीन महिने ती टिकते, नाहीतर खराब होऊ शकते पाणी जास्त राहिल्यामुळे चटणीत. तर थंड झाल्यानंतर याला एका सुंदर असं जारमध्ये भरून घ्यायचे. काचेच्या, प्लास्टिकचा, स्टीलचा वापरू नका, शक्यतो काचेचं बाऊल वापरा आणि त्याच्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ही तीन महिने आरामशीर टिकते. पण ही माझ्या घरात पंधरा दिवसातच संपते, कारण की आम्हाला ही चटणी खूप आवडते. भेळीसोबत म्हणा, पुन्हा पाणीपुरीच्या पाणीसोबत म्हणा, वेगवेगळ्या चाटच्या रेसिपी आहेत त्यासोबत म्हणा, आणि ढोकळ्यासाठी डीप म्हणून अशा वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये ही यूज होते. एकदा नक्की बनवून बघा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.